टोमॅटोसारखा एकदम लाल लाल सूर्य दिसत. आता पाठी तुम्हाला दिसतं बर्गर किंग आहे. माझ्या फ्लाईटचं स्टेटस तुम्हाला दिसतंय थर्ड लास्ट फोर्थ लास्ट जो दिसतोय 23:30 सिंगापूर 70A gate number आहे. नमस्कार मित्रांनो, मी जयंत सारंग आपल्या एक्सपिरियन्स जयंतच्या चॅनल तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज चाललो आहे जरा बाहेरच्या टूरला, बाहेरच्या कंट्रीमध्ये चाललो आहे, इंडोनेशियामध्ये बाली टूरला चाललो आहे. हाय वाईफसोबतच चाललो आहे, आम्ही दोघंच आहोत. तर तुम्हाला ब्लॉग आता एअरपोर्टला पोचल्यानंतर दाखवतो. आता ओला कॅब मागवली आहे तर ओला कॅब येते. चला तर मग चला, ओला कॅब आलेली आपली, फायनली ओला कॅब आली आहे. हां किती आहे कॅब? ही बघा माझी वाईफ आहे तरी बोल. तर मित्रांनो आपण फायनली ओला कॅबमध्ये बसलेलो आहोत. इथून आता 2.5 तासाचं अंतर आहे म्हणजे टर्मिनल 2ला एअरपोर्टला जायला. मी राहतो बदलापूरला, बदलापूरहून टर्मिनल 2 2.5 तास अंतर लागतं, म्हणजे 2-2.5 तास लागतात जायपर्यंत. See my wife.
Hi.
आता चाललो आहे. आता पुढचं तर तुम्हाला एअरपोर्टला गेल्यानंतर मला समजेल, कारण की मी बाहेर इंटरनॅशनल साईडला मी पहिल्यांदा चाललो आहे. डोमेस्टिक मी फिरलेलो आहे, त्याच्यामुळे मला डोमेस्टिकचं माहिती आहे. इंटरनॅशनलचं कसं बोर्डिंग पास म्हणजे तिकडे जाऊनच काउंटरला घ्यावा लागतो, ते डायरेक्टली भेटत नाही आपल्याला. वेब चेक इन फक्त होते, पण तुम्हाला बोर्डिंग पास असा ऑनलाईन भेटत नाही डायरेक्ट, तर तिकडे जाऊनच तुम्हाला घ्यायला लागतं. तर त्याच्यासाठी 3 तास अगोदर जावं लागतं. जर बोर्डिंग पास तुमच्या हातात असेल, ऑनलाईन भेटलेलं, डोमेस्टिकचं तर डायरेक्टली भेटतो ऑनलाईन, एका 2 तास अगोदर गेलं तरी चालतं. आता 3 तास मी अगोदर त्याच्यासाठीच लवकर चाललो आहे, तर ते लाईन पण असते खूप सारी. चला तर मग आता ते पुढे आता मी गेल्यानंतर फ्लाईट आहे माझी 11:30ची, त्यामुळे 3 तास अगोदर म्हणजे मी 6:30ला तरी तिकडे पोहोचलंच पाहिजे आता.
फ्लाईट कितीची आहे ते सांग.
त्यानुसार माझं काम बरोबर होईल, म्हणजे जे बोर्डिंग पास पण भेटेल, बॅगेज पण होईल, सगळं होईल. मग आतमध्ये मी थोडा वेळ फिरू पण शकतो. बोर्डिंगला एकदा गेल्यानंतर तुम्हाला फिरायला भेटत नाही, हे नंतर मग फ्लाईटमध्ये एकदा बसलं की झालं. एकदा बॅगेज नंतर आतमध्ये लगेजला गेले की सगळं आतमध्ये एकदा बोर्डिंग रूममध्ये गेलात की संपलं, मग बाहेर तुम्ही येऊ शकत नाही. त्यामुळे आता बघूया आता किती टाईम लागतो, 2-2.5 तास दाखवतात, पण आता बघूया. मग आता 11:30ची माझी फ्लाईट आहे मुंबई टू सिंगापूर, म्हणजे एअर इंडिया पहिली फ्लाईट. नंतर माझी फ्लाईट चेंज होणार आहे, चेंज इन टर्मिनल आणि चेंज इन फ्लाईट. फ्लाईट पण चेंज होणार, टर्मिनल पण चेंज. एशिया नंतरची फ्लाईट आहे ती जेटस्टार एशिया आहे आणि आता जी आहे ती एअर इंडिया आहे, AI 342. नंतरची आहे ती जेटस्टार एशिया. त्यामुळे एकच फ्लाईट असती तर मला बॅगेज डायरेक्ट बालीलाच भेटले असते, बालीच्या डेनपासर DPS एअरपोर्टलाच भेटले असते. पण आता कसं फ्लाईट चेंज असल्यामुळे मला बॅग सिंगापूरला भेटेल, सिंगापूरच्या एअरपोर्टला. परत मग मला चेक इन करून परत मग जेस्टार एशियामध्ये हे करायला, चेकिंग करायला लागेल तिकडे. चला तर मग आता पुढे तुम्हाला एअरपोर्टला गेल्यानंतर पुढचा ब्लॉग पुढे. चला. फायनली आम्ही आता पोचत आहोत terminal 2 international airport, Chhatrapati Shivaji Maharaj international airport. मला रिक्षा विक्षा असतात ते खालून जातात, आपण डायरेक्ट गेटच्या इथे डिपार्चर गेटला आपण डायरेक्ट जाणार. अगं मित्रांनो, सूर्यास्त होतोय. मी आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला मी उभा आहे बाहेरच्या साईडला आणि सूर्यास्त होत आहे मस्त की टोमॅटोसारखा एकदम लाल लाल सूर्य दिसत आहे. मित्रांनो, आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला आम्ही आता पोहोचलो आहोत. झाली 10 मिनटं झाली. आता पाठी तुम्हाला दिसतं बर्गर किंग आहे. भूक तर नाही लागली, जेवण तर आलो आहे मस्त की चिकन बिकन. आता हे बघा या साईडला इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि आता आम्ही आता एंटर करू. एंटर म्हणजे आता चौथ्या पाचव्या गेटला जावं लागेल. मी आता इकडच्या गार्डला एका विचारलं, ते बोलले एअर इंडियाचा गेट आहे तर चौथ्या पाचव्या गेटला एअर इंडियाचा काउंटर असतो, तर तिकडे जावं लागेल आता मला. मी आता तुम्हाला सूर्यास्त लागलो, तुम्ही बघितलं. आता बाहेर तर अजून काही दिसतंय नाही लागलो. तिकडून त्या साईडून मी तुम्हाला पूर्ण इंटरनॅशनल एअरपोर्टचं बाहेरचं सगळं पॅसेज एरिया आहे तो दाखवतो. चला, आमचा तिसरा नंबर गेट आहे. आमची फ्लाईट आहे Air India, Bombay to Singapore. So third number gate, Air India. चलो हम चार है, अभी चेकिंग है हमारा.
हॅलो. हा, आता लाईन मध्ये उभे आम्ही आता.
Finally enter.
ये फंस गया।
आता आम्ही एंटर केलेला आहे फायनली. आता ही जी बाजू आहे ती इंटरनॅशनल बोर्डिंग पासची आहे आणि त्या साईडला जे दिसतं ते डोमेस्टिक बोर्डिंग पाससाठी तिकडे लाईन लागलेली आहे. या साईडला आहे ती इंटरनॅशनल. तर इंटरनॅशनल साईडला बोर्डिंग पासची लाईन जरा कमी आहे, डोमेस्टिकला जास्त गर्दी झालेली आहे, लाईन खूप आहे. तर आम्ही जिकडे बोर्ड लावलेलं आहे त्या साईडला आम्ही चेक केलं, आमची फ्लाईट दिसली आम्हाला 11:30ची आहे, ही आहे 342. चला तर आता बोर्डिंग पास भेटेलच लवकरच, कारण की लाईनमध्ये 3-4 जणच आहेत. चला पुढचं पुढे.
एयरपोर्ट में रहूँगा तो एयरपोर्ट में.
ते बघ.
अभी तो वजन भी 13 किलो बॅग तो वजन भी 13 किलो. बोर्डिंग पास मिल गया मुंबई टू सिंगापुर. अभी हम जा रहे हैं सिक्योरिटी चेकिंग 85 गेट. चलो हम जा रहे हैं सिक्योरिटी चेकिंग के लिए जा रहे हैं हम. चलो फाइनली आ रहे हैं इधर मुंबई टू सिंगापूर. फायनली आपला बोर्डिंग पास मिळालेला आहे आपल्याला. आता आम्ही कस्टम ड्युटीमध्ये आलेलो आहोत. ड्युटी फ्री फ्रेंची कंट्रीज. हां, मस्त विस्की वगैरे सगळ्या बॉटल आहेत इथे, परफ्यूमच्या बॉटल्स आहेत सगळे. फायनली मित्रांनो, आम्ही आता बोर्डिंग पास घेऊन सगळं आम्ही इमिग्रेशन सगळं करून आम्ही आता इथे बसलो आहे. फूड कोर्टच्या समोरच बसलो आहे आम्ही. पाठीमागं फूड कोर्ट दिसतंय. आता मी तुम्हाला माझी फ्लाईटचा मी स्टेटस दाखवतो. माझ्या फ्लाईटचं स्टेटस तुम्हाला दिसतंय थर्ड लास्ट फोर्थ लास्ट जो दिसतोय 23:30 सिंगापूर 70A gate number आहे आणि ऑन टाईम दाखवतोय स्टेटस एअर इंडिया. तर 70A गेटच्या आधी आम्ही नाश्ता थोडा करणार, त्यानंतर मग आम्ही तिकडे जाणार. आम्हाला खूप टाईम आहे, 8:21 झाले, 2 तास 3 तास आहेत माझ्याकडे. तर चला तर मग पुढे. ऑटोमॅटिक वॉटर नळ आहेत. आवाज एअर. Thank you. मित्रांनो, बर्गर किंगमधून काय हॉट अँड सॉसी बर्गर घेतलेला आहे. हा बघा, फ्रेंच फ्राईज आहेत, मीडियम फ्रेंच फ्राईज आणि कोल्ड कॉफी घेतलेली आहे. हे बघा, बर्गर घेणार होते, बर्गर खाणार होते आणि फ्रेंच फ्राईज खात आहेत. फ्रेंच फ्राईज खाऊन कोल्ड कॉफी पिणार. कोल्ड कॉफी बघा कसं चोरून चोरून पिते बघा. आणि पिऊन नंतर मग पुढे बघूया पुढे थोडा म्हणजे टाईम आहे माझ्याकडे खूप, तरी माझ्याकडे 2.5 तास आहेत, 2.5 तासपेक्षा जास्त, म्हणजे 2.75 तास आहेत माझ्याकडे. आता मग नंतर मग 15-20 मिनिट इथे टाईमपास करणार, मग नंतर मग 2 तास आधी गेटच्या इथे जाणार. 70A gate आहे माझा, gate number 70A, Air India Bombay to Singapore. चला तर मग खाऊन घेतो, पुढे पुढे भेटूया. ठीक आहे, लोक आणि वयस्कर लोकांसाठी ही गाडी आहे इथे. आणि चिप्स म्हणा वगैरे, कोक, तुम्हाला काय थंड वगैरे पाणी पिण्यासाठी काय घ्यायचं असेल तर <clears throat> इथे आईस्क्रीम पण पाहिजे असेल तर तुम्ही इथे कार्ड स्वॅप करू शकता, कुठलं सिलेक्ट करू शकता इथे टच करून. मित्रांनो, बोलल्याप्रमाणे आमचा गेट नंबर 70 आहे, तर इथे दिसतंय 65 to 78, म्हणजे स्ट्रेट जायचा रस्ता आहे गेट नंबरला. 70 गेट पण तिकडेच पुढेच असणार. तर आम्ही आता थोड्या वेळानेच जाऊ आम्ही तिकडे जाता. आम्हाला टाईम आहे अजून 2.5 तास, 2.25 तास आहेत आमच्याकडे. चला मित्रांनो, सेक्युरिटी चेकिंगच्या वेळी ना व्हिडिओग्राफी कधी व्हिडिओग्राफी म्हणजे असे फोटोग्राफी वगैरे काय करू नका, कारण की परत विचारतात तिकडे सिक्युरिटी स्टाफ असतो तो विचारतो. माझा मोबाईल स्वतःचा हातात घेतला त्यांनी की विचारलं व्हिडिओ तुम्ही काय केलात काय, तर मी सांगितलं, मी म्हणलं नाही सर, मी चेकिंगच्या बाहेर केला व्हिडिओ. आता बघूया, आता सिक्युरिटी चेकिंग सगळं व्यवस्थित झालं माझं आणि त्यांनी बघितलं, पण मी तर काय व्हिडिओ केलाच नव्हता, त्यामुळे मी बाहेरूनच केला होता व्हिडिओ. ते काय टेन्शन एवढं काय वाटलं नाही मला, कारण की मी केलाच नव्हता व्हिडिओ, तर काय एवढं वाटलं नाही मला. पुढे नंतर झालं. आणि त्यात तुम्ही जे बॅगा विगा तुम्ही सगळं ना बास्केटमध्ये जे काढून ठेवता, पट्टा बिट्टा हे सगळं तुम्हाला काढून ठेवायचं असतं, सगळं तुम्हाला ठेवायला लागतं, कारण की पूर्णच सिक्युरिटी स्कॅनच्या वेळी तुम्हाला कायच अंगावर तुला नुसते कपडे पाहिजे, बाकी कायच तुमचं चामड्याचं वस्तू वगैरे इलेक्ट्रॉनिक वस्तू खिशात बिशात ठेवायची नाही, सगळं बास्केटमध्ये काढून ठेवायचं. ते नंतर चेकिंगला तुम्हाला पुढे भेटतंच. आता मी आता गेटच्या इथे जातो, 70 आमचा नंबर, गेट नंबर आहे, तर आम्ही आता जातो आहे. आता 1.5 तास 2 तास राहिले आहेत. चला तर मग पुढे. मित्रांनो, इथे एस्केलेटर आहे, वॉकिंग एस्केलेटर, वॉकेबल एस्केलेटर आहे इथे. मित्रांनो, आपला गेट इथे खाली जायचं आहे, म्हणजे 67 to 78 इथे आहेत, म्हणजे 70 आपला खाली असणार गेट नंबर. पण डाऊन साईडला आलो की सगळे गेट नंबर आहेत. बोर्डिंग गेटच्या इथे जाण्यासाठी सगळे गेट्स नंबर इथे आहेत. आता आमचं 70A आहे, तो आता पुढे असणार.
फायनली मित्रांनो, आपला AI 342 Air India flight आलेली आहे. आता त्याचा गेट डोअरला जॉईन करत आहेत. बघा, ही दिसते ते आमची AI 342 Air India flight आहे. आता आम्ही इथून प्रस्थान करणार. ह्या गेटनुसार, इथून गेटनुसार तिकडून तिथे फ्लाईटमध्ये जाणार आम्ही. पुढे बघा. चलो, फायनली आपण चाललो आहे ना सोनू? फायनली आम्ही आता चाललो फ्लाईटमध्ये बसायला. आता लाईन लागली आहे, लाईनीत एक एक करून जाणार आम्ही. फायनली आम्ही आता चाललो आहोत फ्लाईटमध्ये एंटर करायला. चलो, thank you. Okay, welcome. चला, चालली सोनू, जा पुढे. फायनली फर्स्ट टाइम ना, first time directly international, first time जा रहे हैं इंटरनेशनल साइड सिंगापुर. चलो, फाइनली हम जा रहे हैं. चलो, ऐसे हाय करा है. हाय, नमस्ते. Business class, business class. This is a economy class. Yes, economy. 23AB, 23AB party. Bag पर पटकन काढायला लागेल ना. ती वाली छोटी आतमध्येच घे. बेसिंग आहे, वॉशरूम, टॉयलेट्स अँड प्लेट्स आहे. प्रेस बटन आहे फ्लशचं. ते सोप आहे, टिश्यू पेपर्स आहेत. बेसिंग वॉश केल्यानंतर इथे डस्टबिन, म्हणजे काय कचरा असेल तर तुम्ही टाकू शकता. ते टिश्यू पेपर आहे. गेलं, प्रेस करायचं, सोप आहे, टिश्यू पेपर घ्यायचा. मित्रांनो, आपण फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत, मी आणि माझी वाईफ. सीट आहे एअर इंडियाची, हे लॉक आहे, इथे तुम्ही पाठी घेऊ शकता. इथे तुम्ही म्हणजे मील जर इन्क्लुडिंग असेल तर तुम्ही इथे ठेवून तुम्ही ईटिंग करू शकता. म्हणजे काही म्हणा, कोल्ड कॉफी वगैरे, चहा घेतली किंवा खायचं काय घेतलं, तुम्ही इथे ठेवून तुम्ही खाऊ शकता इथे बसून मस्तपैकी. ते इन्स्ट्रक्शन पण दिलेले आहेत कसं राहायचं वगैरे. म्हणजे विमानात बसल्यानंतर काय काय कसं कसं करायचं, जे नाही करायचं ते पण दिलेलं आहे.
बुक पण आहे, बुक पण दिलेली आहे वाचण्यासाठी. बरोबर आहे, हा ठीक आहे. ते प्लग दिलेले आहे, तुम्ही पाहिजे तसे ॲडजस्ट करू शकता. तर लाईट्स आहेत, प्लग पाहिजे तसे ॲडजस्ट. मित्रांनो, फायनली रेडी पोझिशनला आपली फ्लाईट आलेली आहे. Finally take off position, finally take and speedly finally मित्रांनो टेक ऑफ घेतलेला आहे. फायनली आमचं बिल आलेलं आहे. काय ते सांग.
व्यवस्थित.
चिकनचा रस्सा आणि चिकन पनीर काहीतरी आहे वाटतंय. Ice cream, this is ice cream, salad, दही आहे, क्लासिक दही आहे, बटर आहे, ब्रेड आहे, one. This is a juice and all. Rice and rice and sukka chicken, long chicken.
सिंगापूर एअरपोर्ट. सिंगापूर एअरपोर्टला आम्ही पोचलेलो आहोत. बस आलेली आहे, एअर बस. भेटू आता नेक्स्ट पार्टमध्ये सिंगापूर. फ्लाईट गेली आमची.